जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, आज 12 जानेवारी 2026 रोजी स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण आलेले आहोत मातृतीर्थ सिंदखेडराजा येथे. मराठा सेवा संघ द्वारा आयोजित आंतरराष्ट्रीय राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्रातील, देशातील, विदेशातील कानाकोपऱ्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी अनुयायी आलेले आहेत. लखुजी राजे जाधव यांचा वाडा. जे येणारे अनुयायी आहेत त्यांच्यासाठी व्हेज पुलाव. जय जाऊ सर, आपण कुठून आलात? नांदेड तालुका. अच्छा, आम्ही किनवटचे. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात राजमाता जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी समाज बांधव एकत्र आलेले आहेत. आमचे संदेश भाऊ सिंदखेड राजा येथे आल्यानंतर फेटा बांधून राजमाता जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आमचे शिंदे पाटील फेटा बांधत आहेत आणि वेटिंगवर आमचे दुसरे मावळे उभे दिसत आहेत. नांदेड जिल्ह्यातून मराठा सेवा संघाची टीम आपल्याला दिसत आहे. आमचे मधुकर महाराज बारुळकर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांची विचारधारा आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून, वाणीच्या माध्यमातून पोहोचत असतात. मधुकर महाराज बारुळकर आपल्यासोबत नांदेड जिल्ह्यातील हबप मधुकर महाराज बारुळकर आहेत.
सर्वप्रथम या ठिकाणी सर्व जिजाऊ भक्तांना, जिजाऊच्या अनुयायांना या ठिकाणी जिजाऊ जन्मोत्सवाच्या भरभरून शिवशुभेच्छा आणि जिजाऊन छत्रपती शिवाजी महाराजासारखा आदर्श पुत्र रयतेच्या कल्याणासाठी निर्माण करून दिला. तसंच या इथल्या मातीतून प्रेरणा घेऊन अनेक छत्रपतीच्या विचाराचे अनुयायी या ठिकाणी महाराष्ट्रात, देशात, जगात निर्माण व्हावेत आणि रयतेचं राज्य छत्रपती शिवरायांनी जे चालवलं त्यानुसार त्या विचारानं चालणारी माणसं निर्माण व्हावीत, हीच या ठिकाणी आज मी प्रार्थना करतो किंवा माझी मनोकामना अशाच प्रकारची आहे.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
ऐका
लखुजी राजे जाधव यांच्या
सर्व जिजाऊ भक्तांची जिजाऊ सृष्टी ते जिजाऊ जन्मस्थळापर्यंत जाणे येण्याची
भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, आपले मातृतीर्थ सिंदखेडराजा. या कमानीतून आपण राजवाड्याकडे जात आहोत. आमच्या किनवटचे सदानंद काळे पाटील, पाठीमागे सुशील कदम पाटील, गराड पाटील, संतोष भरकट पाटील, आमचे संदेश भाऊ या ठिकाणी, आमचे शिंदे पाटील, हे सर्व
अरे तू काय म्हणत होता मग?
अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. किनवट माहूर विधानसभा संभाजी ब्रिगेड अध्यक्ष पांडुरंग बादल पाटील सहपरिवार या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करत आहेत. त्यांच्यासोबत आपल्या किनवटची टीम देखील दिसत आहे. जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा, सन 1576, जिजामाता जन्मस्थान. जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
आपल्यासोबत जिजाऊ ब्रिगेडच्या विभागीय सचिव अर्चनाताई मेटे.
सस्नेह जय जिजाऊ. मी अर्चना मेटे, विभागीय सचिव, जिल्हा हिंगोली, नांदेड विभाग. आज मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त आपण सर्व इथे जमलेले आहोत. मासाहेब जिजाऊ म्हणजे प्रत्येकांचं प्रेरणास्थान आणि या प्रेरणास्थानाला वंदन करून आपल्याला जी ऊर्जा मिळते ती आपण वर्षभरासाठी टिकवून ठेवत असतो आणि याच ऊर्जेच्या स्तोत्राच्या ठिकाणी आपण इथे मासाहेबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी इथे लाखोंच्या संख्येने जमलो आहोत. तर मी आपणा सर्वांना जिजाऊ जन्मोत्सवाच्या सर्वांना शिवशुभेच्छा देते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. अरे ये ना साईडला. ये ना.
आज राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा 428वी जयंतीनिमित्त मी जिजाऊ ब्रिगेड प्रदेश उपाध्यक्ष श्रीमती मनीषा पाटील संपूर्ण महाराष्ट्र नाही तर हिंदुस्थानावर अधिराज्य गाजवणाऱ्या माझ्या मासाहेब जिजाऊंच्या लेकींना व समस्त माझ्या शिवछत्रपती शिवबांच्या मावळ्यांना जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय जिजाऊ, जय शिवराय.
आता आपण राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थानाकडे जात आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनी राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या उत्साहात आलेले आहेत. लखुजी राजे जाधव यांच्या राजवाड्यात राजमाता जिजाऊंचा जन्म याच ठिकाणी झाला. आज राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे जन्मठिकाण, जन्मस्थळ अत्यंत सजवलेलं आहे. मोठ्या उत्साहात, आनंदात या ठिकाणी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे यांचे अनुयायी, यांचे मावळे राजमाता जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. इथून प्रेरणा, ऊर्जा घेण्यासाठी आणि आपल्याला तीच ऊर्जा, प्रेरणा घेऊन वर्षभर या महामानवांच्या विचारधारेनुसार कार्य करायचं आहे.
की जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अनुयायी मोठ्या उत्साहात जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत आहेत. हा, या ठिकाणी या मोठ्या उत्साहात घोषणा देणारे आपले बांधव उपस्थित आहेत. असं आपण कुठून आलात?
मी हिंगोली जिल्हा वारंगा फाट्यातून आलेलो आहो आणि आज माझ्या राजमाता जिजाऊमाता जगत जननी आज आपल्या आपल्या महाराष्ट्राला जे दिलेलं आहे स्वराज्य, आज ती बघताच या मातृभूमीवर आपण येताच अंगावर शारे आले. अशा मा जिजाऊ सारख्या माझ्या माता बहिणी दिसत आहेत. आजच्या काळाला जे अत्याचार भ्रष्टाचार होत आहेत, इथून या मातीला डोसक्याला लावून जा, माझ्या जिजाऊचे चरित्र घेऊन जा, माझ्या जिजाऊचे विचार घेऊन जा. आणि खरंच माझ्या या महाराष्ट्रातील तमाम लेकी बाईवर अत्याचार होत असेल तर माझ्या जिजाऊचं एकदा दर्शन घ्या आणि तुम्हाला समजेल अरे लेक बाळ काय असते. या भ्रष्टाचारी राज्यकर्त्याला समजणं झालंय, परंतु माझ्या जिजाऊची आताही विचार जिवंत आहेत. आताही आम्ही त्यांचे पाईक म्हणून आम्ही या विचाराला आम्ही जिवंत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
शुभम भैया. जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
ते धर रे हातात शंकर. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण लखोजी जाधव यांची कन्या राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जन्मस्थळी त्यांच्या वाड्यावर सिंदखेड राजा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आज 12 जानेवारी 2026 रोजी हा अभूतपूर्व सोहळा जिजामातेच्या म्हणजे त्यांचा जो वाडा आहे या ठिकाणी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आपण बघू शकता राजवाडा किती मोठा आणि किती विशाल आहे. आणि या दगड धोंड्यामध्ये जिजामातेचं बालपण हे त्यांनी व्यतीत केलं आणि संघर्षाची खूप मोठी सुरुवात या वाड्यातूनच इतिहासामध्ये आपण अनुभवलेली आहे. तर जगाला पराक्रमी शूरवीर आणि रयतेसाठी झगडणारा राजा जन्माला घालणारी राष्ट्रमाता मा जिजाऊ याच ठिकाणी राहिल्या, बागडल्या, वाढल्या आणि हे पवित्र असं एक ठिकाण आमच्या मराठी माणसांसाठी, महाराष्ट्राच्या तमाम शोषित वंचित बहुजन लोकांना एक सकारात्मक ऊर्जा देण्याचं हे एक ठिकाण आहे आणि सर्वांनी खरंच इथं आलं पाहिजे. आणि या सकारात्मक ऊर्जेतून आपल्या जीवनात बऱ्याचशा संघर्षांना आपल्याला सामोरं जावं लागत असते. तर न डगमगता जसं जिजामाता या सगळ्या शाहीविरोधात आपला एक पुत्र तयार करते, त्याचप्रमाणे आजही परिस्थिती काही वेगळी नाही. तर भविष्यातल्या संघर्षासाठी खरंच अशा ठिकाणी येऊन सकारात्मक ऊर्जा घेऊन या विरोधात लढण्याचं बळ आणि शक्ती खरंच मिळते आणि सर्वांनी इथं आलंच पाहिजे. आम्ही किनवट तालुक्यातून सिंदखेड राजा म्हटलं मी, सदानंद काळे पाटील, त्याच्यानंतर शिंदे पाटील आणि संदेश भवरे आणि संतोष दादा भरकर, शंकर गरड, आम्ही सर्वजण मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक DAGDU BHARKAD सर, ते कॅमेरा घ्या तुम्ही, यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथं आलेलो आहोत. मी माझ्या जीवनामध्ये सर्वप्रथम इथं पहिली बार आलो आहे. तर मला खरंच इथं आल्याच्या नंतर जे समाधान आणि जी ऊर्जा मला अनुभवायला मिळत आहे ती खरंच अविस्मरणीय असणार आहे. आणि आता मी याच्यानंतर दरवर्षी इथे येण्याचा मी प्रण घेतलेला आहे. आम्ही दरवर्षी अजून जास्तीत जास्त लोकांना इथं आणू आणि इथं दर्शनाला येऊ. जय हिंद, जय जिजाऊ.
राजमाता जिजाऊ यांचे या ठिकाणी लखुजीराजे जाधव, छत्रपती शिवाजी महाराज यांचे रांगोळीच्या माध्यमातून भव्य असे एक चित्र काढलेले आहे. तळ घराकडे जाण्याचा हा मार्ग आपल्याला दिसत आहे.
धान्याची कोठार, व्हेंटिलेशनसाठी खिडकी, अशा खिडक्या आपल्याला 3 दिसत आहे या याच्यामध्ये. तर या साईडला 4-5 खिडक्या दिसत आहेत. आता आपण लखुजी राजे जाधव यांच्या वाड्याकडे जात आहोत, त्यांच्या राजदरबाराकडे जात आहोत. स्वराज्य संकल्पक राजे लखुजीराव जाधव यांच्या प्रतिमेस अभिवादन करताना किनवट येथील ग्रुप.
लाईट लावा, लाईट. लाईट नाही एवढी लाईट. मोबाईलचं तर काहीच
हे काय आहे?
लोक.